नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकरी कट्टा शेतमाल पॉडकास्टमधून नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समितीमधील मका बाजारभावाचा आढावा घेणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा, जास्तीत जास्त पंधराशे ते सतराशे चाळीस, सरासरी अकराशे ते तेराशे, कमीत कमी चारशे ते नऊशे, आवक दोनशे एक्कावन्न नग. कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर, जास्तीत जास्त सतराशे सतरा, सरासरी बाराशे सत्त्याण्णव, कमीत कमी सातशे, आवक त्र्याण्णव नग. स्वर्गीय निवृत्तीकाका देववे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा, जास्तीत जास्त अठराशे एक्केचाळीस, सरासरी सतराशे, कमीत कमी बाराशे पन्नास, आवक पाचशे तेवीस नग. कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड, जास्तीत जास्त अठराशे एकोणपन्नास, सरासरी सोळाशे सत्तर, कमीत कमी अकराशे पासष्ट. कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, जास्तीत जास्त सतराशे पन्नास, सरासरी सोळाशे, कमीत कमी नऊशे पन्नास. कृषी उत्पन्न बाजार समिती निफाड, जास्तीत जास्त अठराशे नव्याण्णव, सरासरी सोळाशे नव्वद, कमीत कमी तेराशे. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार विंचूर, जास्तीत जास्त एकोणीसशे एक, सरासरी सोळाशे एक, कमीत कमी आठशे, आवक तीनशे नव्याण्णव नग. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा पॉडकास्ट कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा.